वसईत भर दिवसा सशस्त्र असा दरोडा पडलेला आहे. वसई पूर्वेच्या नवजीवन परिसरात शालिमार हॉटेलजवळ ही घटना घडलेली आहे. आज दुपारी साडेबाराच्या सुमारास अंबिका ज्वेलर्समध्ये दोन ते तीन दोन जण आले आणि त्यांनी चार जोरदार चाकूने वार केला आणि यामध्ये दुकान मालक आहे गंभीर जखमी झाला. अ, त्याच्या पोटामध्ये चाकू मारल्याने तो गंभीर जखमी झाला, परंतु घटनास्थळावर तो बराच वेळ पडून होता. जेव्हा रस्त्यावरून चालणाऱ्या फुटपाथच्या लोकांचं लक्ष गेलं त्यावेळी त्याला लोकांनी उचललं आणि रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. याच्यामुळे आसपासच्या व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. अ, विशेष म्हणजे या दु-, अ, चोरीमध्ये अद्याप काहीच गेले नसल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हा हल्ला नेमका चोरीच्या उद्देशाने झाला किंवा पूर्व वैमनस्यातून झाला हे अद्याप कळू शकलेलं नाही. घटनेनंतर जे आहेत की, अ, पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि, अ, पोलिसांनी संपूर्ण, अ, प-, पंचनामा केलेला आहे आणि संपूर्ण परिसराची रेकी केलेली आहे आणि, अ, ह्या परिसरातून आता C C T V फुटेजच्या आधारे पोलीस जे आहेत की लवकरच मारेकऱ्यापर्यंत पोहोचतील. परंतु अशा प्रकारचा सशस्त्र दरोडा हा, अ, बरेच दिवसांनी पडलेला आहे. अ, त्यामुळे पोलिसांपुढे आव्हान असणार आहे की हा मारेकरी कोण आहे त्याला लवकरात लवकर शोधून काढायचं आहे आणि त्याला तुरुंगाच्या आड करायचं आहे. अ, परंतु याचपाशा व्यापाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराटीचं वातावरण पसरलं. सध्या या दुकान मालकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जातंय आणि त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार, अ, सुरू आहेत. या संपूर्ण घटनेवर स्थानिकांचं काय म्हणणं आहे आणि पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकूया.
अ, एक बारा सव्वा बाराच्या सुमारास आम्हाला कॉल आला की अंबिका ज्वेलर्सवर एका व्यक्तीनं ज्वेलर अ, त्या दुकानाच्या मालकाला असॉल्ट केलेला आहे आणि पळून गेलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही तात्काळ इथं आलेलो आहोत. टीम टीम आलेली आहेत आमच्या, नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. अ, ज्वेलर्सचे मालक कालू सिंग हे इंज्युर्ड आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, आउट ऑफ डेंजर आहेत. अ, पुढील तपास सुरू आहे. नक्कीच आपण याची चौकशी करून आरोपींना अटक करू.
मॅडम, त्यांच्यावरती हल्ला झाला, त्याचं नाव काय?
अ, कालू सिंग.
अ, मॅडम, का पाय- माहीत पडले का प्राथमिक काय आहे?
अ, काही दुकानातून अ, गेलं नाही असं प्राथमिक माहिती समजते. आता कालू सिंग त्याच्याबद्दल डिटेल माहिती देतील. कुठं काय रायवलरी वगैरे आहे का त्याचा देखील आम्ही शोध घेत आहोत. अ, अजून काही विशेष माहिती मिळालेली नाही आहे, मिळताच नक्की देऊ आम्हाला, तुम्हाला माहिती देऊ आम्ही.
मेरा नाम यूसुफ खान है. बाकी इधर जब मैं आया यहाँ पे तो देखा तो अंदर वो कुर्सी के अंदर बैठे हुए थे, कोई उठाने वाला नहीं था. तो मैंने आया, उसको उठाया, रिक्शे में डाला, प्लेटिनम उनके रिश्तेदार लोग लेके गए.
क्या हुआ?
मैं आया तो देखा तो पूरा लथपथ थे खून से और बाकी वजड़ी उनकी बाहर निकली हुई थी.
कौन थे, कुछ पता है आपने देखा?
नहीं नहीं नहीं.
ब्लैक कलर का पैंट पहना हुआ तो उनका तो नहीं पता। अरे हम लोग मैं बुलाने के लिए सबको चले गया ना उसके साथ. अरे उनको ही पकड़ लेते थे. अरे लेकिन पता ही नहीं अंदर क्या हो रहा है. वो वो तो मालूम होना चाहिए ना हम लोग अंदर क्या हो रहा है. लेकिन लगभग।
गाव में कब से दुकान चलाई है? क्या नहीं है? हा गेलं नाही चार फोटो मारलेला आहे. आणि काही गोष्टी हे काही दागिने तसेच ठेवले आहेत आमच्या म्हणजे. हे कोण काय आर्टिफिशियल ज्वेलरी क्या है ये? आर्टिफिशियल है ये क्या है? मार्क तो आर्टिफिशियल लग रहा है ना.